नमस्कार आशा सेविकाताई, गटप्रवर्तकताई, सर्वांना खूप मोठी खुशखबर आता आलेली आहे की मानधनमध्ये वाढ, आशा सेविकाताई यांच्या मानधनात वाढ करण्यात आलेली आहे आणि अशाबद्दलचं जे आश्वासन आहे ते देण्यात आलेलं आहे. संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मी वेळोवेळी आशा सेविकाताई, गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. तर अशातच एक माहिती समोर आलेली आहे की आता तुम्हाला जे मानधन आहे त्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आशा सेविकाताई यांच्या. तर सर्व माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बेळगाव आशा कार्यकर्त्यांच्या मागणीला यश. वेतनवाढीसह इतर मागण्यांसाठी आता आशा कार्यकर्त्यांनी 3 दिवस आंदोलन छेडले होते. या आंदोलनाला यश मिळाले आहे. बेळगाव वेतनवाढीसह इतर मागण्यांसाठी आशा कार्यकर्त्यांची 3 दिवस आंदोलन छेडले होते. या आंदोलनाला यश आले आहे. केंद्र आणि राज्य सरकारने आशा कार्यकर्त्यांच्या मासिक मानधनात 1500 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच ही वाढ लागू केले जाणार आहे, असे आश्वासन आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री दिनेश गुंडूराव यांनी दिली आहे. आशा कार्यकर्त्यांनी किमान मासिक 10,000 रुपये मिळावे यासाठी फेब्रुवारी दरम्यान बंगळूर फ्रीडम पार्कवर आंदोलन केले होते. त्यानंतर आता पुन्हा 12 ते 14 ऑगस्ट दरम्यान आंदोलन छेडले होते. याची दखल घेऊन 1500 रुपये अतिरिक्त मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या राज्य सरकारने दिलेले 5,000 रुपये आणि केंद्र व राज्य सरकारने 3,000 रुपये असे एकूण 8,000 रुपये दिले जात आहेत. त्यामुळे आता किमान 9,500 रुपये मानधन मिळेल असे आश्वासन सरकारने दिले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की आशा सेविकाताई यांच्या मानधनामध्ये आता लवकरच वाढ करण्यात आलेली आहे. अगोदरच ही जी आश्वासनं आहेत ही देण्यात आलेली आहे. आता लवकरच ही जी वाढ आहे तुम्हाला करण्यात येणार आहे आणि जशी ही वाढ होणार, जशी माहिती आपल्यासमोर येणार, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवर टाकण्यात येणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.